आता ही काळी मस्कावाई त्या काय माहिती. आली बाबा आहे तशी. चला अमोल शेठ, मारा गाडीला किक, आज दिवस तुमचाच आहे. काय माकडा, किती उशीर लावलास?
अरे खोडका, तुझ्यासारखं असतंय व्हय माझं. घेतली गाडी, टाकली टांग, आलं लगेच. घरातनं निघताना सतरा जण विचारायला असतात मला कुठं चालली, काय सांगायचं?
आणि एक गटुळ कशाला घेऊन आल्यास?
हे नसतं घेतलं तर अण्णांनी सोडलं असतं का? विचारलं नसतं कुठं चालली म्हणून?
संगी हुशार आहेस ग तू.
हा मग थांब जरा, हे बांधू दे पहिली मला.
हम्म.
उगाच कुणी बघायचं. आता चल गाडीवरनं जाता जाता बांधते.
ए बाई, बांध इथेच, उगाच गाडीवर कोण बघाय नको.
लय असतंय तुझं.
होते का नाही तुझं तोंड बांधून?
थांब जरा,
नाही नाटक बाबाईची.
उगाच कोणी बघितलं तर.
हम्म.
हम्म, झालं चल.
जास्त चिकटून बसू नको, नाही गाडी हवेत उडल. अयो.